वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. यवतमाळ येथील सुयोग मंगल कार्यालय यवतमाळ येथे दिनांक सत्तावीस पाच दोन हजार बावीस रोजी भव्य अभिनय व नृत्य कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नीतल शितोळे, आलू वांग्याची भाजी शिरा फेम अभिनेत्री श्रुतिका गावंडे, अभिनेता विनय भगत यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रम सोहळ्यात यश कलावंत ग्रुपमधील कुमारी चंचल पाटमासे या कलावंत मुलींनी हिचकी या गाण्यावर डान्स सादर केला. यश कलावंत ग्रुपचे युवा जिल्हा अध्यक्ष राजवाडे सर, अभिनेता जिल्हा युवा सचिव निकिता पाटमासे, यश कलावंत सदस्य सतीश चहांदे कवी गायक, यश कलावंतचे सदस्य ज्ञानेश्वर पाटमासे, ज्ञानदीप पाटमासे, रत्ना पाटमासे, निरंजन मेसराम, चंचल ज्ञानेश्वर पाटमासे यांच्यासह बहुसंख्य रसिक प्रेक्षक उपस्थित होते. कुमारी चंचल पाटमासे यांच्या डान्स व कलेला उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला. पाहूया.
घड़ी घड़ी थोड़ी थोड़ी शोर मचाए रे, हाय मेरी चुनरी भी सरकी जाए रे. घड़ी घड़ी थोड़ी थोड़ी शोर मचाए रे, हाय मेरी चुनरी भी सरकी जाए रे. लागली कुणाची चिक्की, हवा लागली कुणाची चिक्की.
R H T C news network, Yavatmal.